नमस्कार मित्रांनो, मी Yuvraj Bhuvad. मी लिहिली एक गोष्ट जी तुम्हाला नक्की आवडेल. ही गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही गोष्ट आहे त्या तीन मित्रांची, जे तीन मित्र अमावस्येच्या रात्री पर्यावर गेले होते आणि जे त्यांनी पाहिलं ते खूपच भयंकर होतं. जून महिन्याची पाचवी तारीख, त्या पहिल्या पावसाला सुरुवात झाली होती. त्या दिवशी मी, रम्या, पप्पू आणि सुभाष असे आम्ही चौघेजण सुभाषच्या घरी गप्पा मारत बसलो होतो. इकडच्या तिकडच्या गप्पा मारता मारता मध्ये सुभाष बोलला, खेकडी पकडायला जायचं का? आम्ही हो बोललो. जाऊयात ना, पण जायचं कुठं? सुभाष बोलला, खालच्या पर्यावर जाऊयात. खालच्या पर्यावर संध्याकाळी सात वाजता खेकडी पकडायला जायचं ठरलं. तशीच रात्रीची खेकडी पकडायची मजाच वेगळी असते. संध्याकाळचे सात वाजले. रम्या आणि पप्पू माझ्या घराजवळ आले. मला रम्याने हाक मारली, युवराज सात वाजले, खेकडी पकडायला जायचं ना? मी हो बोललो. चार्जिंगवाली बॅटरी आणि एक थैली घेऊन आम्ही तिघेही सुभाषच्या घराकडे निघालो. आम्ही तिघेही सुभाषच्या घराजवळ आलो. सुभाष पडवीत बसला होता. सुभाषच्या चेहऱ्यावर उदासी दिसत होती. मी त्याला विचारलं, असा चेहरा का पाडलास? तेव्हा सुभाष बोलला, माझ्या आईची तब्येत बरी नाही, त्यामुळे यायला जमणार नाही. तो असं बोलताच आम्हाला तिघांनाही पुढे काय बोलायचं तेच समजत नव्हतं. तिघांनाही सुभाषचा राग आला होता. खेकडे पकडायचा प्लॅन हा सुभाषचाच होता. आम्ही तिघेही सुभाषच्या पडवीत शांतपणे उभे होतो. पुढे काय करायचं तेच कळत नव्हतं. तेव्हा पप्पू बोलला, आपण जाऊयात ना, हा येत नाही तर त्याला राहू दे, आपण का प्लॅन कॅन्सल करायचं? तीन चार्जिंगवाल्या बॅटरी आणि एक गोणी घेऊन आम्ही खालच्या पर्याकडे निघालो. कालेकट्टा अंधार आणि त्यात चंद्रही नव्हता. हे सर्व पाहून माझी थोडीफार टरकली होती. मी न राहून रम्याला विचारलं, चंद्र का दिसत नाही रे, एवढा अंधार का? तेव्हा रम्या म्हणाला, आज अमावस्या आहे. हे ऐकून माझी जास्तच टरकली होती. मी दोघांनाही बोललो, आपण परत जायचं का? पाहिजे तर आपण उद्या येऊ, आज अमावस्यासुद्धा आहे. तेव्हा रम्या बोलला, अरे एवढा का घाबरतो, काय होणार नाही, पट्टूस आला. आम्ही पायवाट करता करता खालच्या पर्यावर आलो. पर्यावरचा तो अंधार भयभीत करणारा होता आणि त्यात आम्ही तिघे, तीन तिघड आणि काम बिघड हे वाक्य माझ्या मनात सारखं सारखं येत होतं. आज आमच्यासोबत काहीतरी विपरीत घडणार असं सारखं सारखं वाटत होतं आणि त्यात आज अमावस्यासुद्धा होते, त्यामुळे मी अजूनच घाबरलो होतो. पाऱ्यावर येताच आम्हाला एक खेकडा भेटला. पहिली आमची भवानी. मग आम्ही एक एक दगड पलटी करत खेकडी शोधू लागलो. अर्ध्या तासातच अर्धी गोणी खेकड्याने भरली. त्या खेकड्यांमुळे कालेकट्टा अंधाराची भीती आमच्या मनातून कधीच गेली होती. एक एक दगड पलटी करत आम्ही पाऱ्याच्या वरच्या बाजूला जाऊ लागलो. पाऱ्याच्या वरच्या बाजूला जात असताना अचानक आम्हाला घुंगरांचा आवाज आला. घुंगरांचा आवाज ऐकून मी थबकलो. मी घाबरून पप्पू रम्याला बोललो, बस झाली खेकडी, आपण घरी जाऊयात. दोघांनी माझं काय ऐकलं नाही. रम्या मला बोलला, आपल्यासारखा कोणीतरी खेकडे पकडायला आला असेल. घुंगरांचा आवाज थोडाफार कमी झाला होता, पण माझ्या मनातली भीती काही जात नव्हती. माझे हातपाय कापत होते. मी रम्याला घरी जाण्यासाठी पप्पूला समजावायला सांगत होतो, पण रम्याही माझा काय ऐकत नव्हता. तू मर्द आहेस मर्द असं बोलून माझा आत्मविश्वास वाढवत होता, पण त्याला काय माहीत मर्दाची अर्धी चड्डी ओली झाली होती.
माझ्या मनात ती भीती काय जात नव्हती. खेकड्याने पिशवी भरत चालली होती. खेकडी जमवता जमवता आम्ही पर्याच्या वरच्या टोकावर पोचलो. आजूबाजूला घनदाट जंगल, त्यात आमच्या तिन्ही बॅटरींची चार्जिंग संपत चालली होती. नशीब त्यावेळी रम्याने मोबाईल आणला होता. त्याच्या मोबाईलच्या टॉर्चवर आम्ही खेकडी पकडत होतो. थोडं पुढे जात असताना आमच्यासमोर एक पेटलेली दिवटी येताना दिसली आणि अचानक गायब झाली. हे सगळं पाहून आमच्या तिघांचेही पाय लटपटू लागले. रम्याने त्याच्या खिशातून तंबाखूची पुडी काढली. त्या पुडीतून थोडा तंबाखू काढला आणि हातावर घेऊन म्हणून आम्हाला थोडं तंबाखू खा, त्यामुळे भीती वाटणार नाही असं बोलला. आयुष्यात आम्ही कधीच तंबाखू खाल्ला नव्हता, पण त्यावेळची सिच्युएशन अशी होती की तंबाखू खावा लागला. तो तंबाखू डोक्यात जबरदस्त बसला. मी माझ्या वेगळ्याच धुंदीत गेलो. न कळत माझ्या तोंडातून एक गाणं बाहेर पडलं. त्यामुळे पप्पू आणि रम्याची जास्त टरकले. ते जाम घाबरले. रम्याच्या हातातला मोबाईलसुद्धा पाण्यात पडला. गाणं असं होतं, गीता उभी मंडपात विलास दुरून होता पाहत. रम्या हळूच बोलला, युवराज बरा आहेस ना? मी हो बोललो, बरा आहे, काय झालं? गाणं का असं बोललास? पप्पू घाबरत मला बोलला. तेव्हा लगेच माझ्या डोक्यात टूप पेटली. इथे विलास नावाच्या व्यक्तीचा खून झाला होता, पण ह्याची थोडीफारही कल्पना नव्हती. रम्या आपला पडलेला मोबाईल उचलत असताना अचानक त्यावर साप पडला. साप पडला तसा तो ओरडू लागला, भूत भूत भूत. रम्या ओरडू लागला तर हे पाहून आम्ही जाम घाबरलो. पप्पू रम्याला समजावू लागला, रम्या घाबरू नको, तो पानसाप होता. माझी तर अर्धी चड्डी ओली झाली होती, पण रम्याची तर पूर्ण. थोडा वेळ आम्ही त्या पर्याच्या खाटलावर बसलो. रम्या बोलला, आपण जाऊयात, बस झाली ती खेकडी. आम्ही तिघेही घाबरलो होतो. आम्ही माघारी फिरणार तोच आम्हाला समोर असलेल्या मोठ्या दगडावर भूत दिसला. अंग पूर्ण काळं. त्या भूताच्या पाठून उजेड येत होता. त्या भूताला पण आमची जामच टरकले. त्या भूताला पाहताच आम्ही ओरडू लागलो. ते काळं भूत मोठं मोठं होऊ लागलं आणि क्षणात गायब झालं. भूत गायब होताच आम्ही पळू लागलो. आमच्या बॅटऱ्या पाण्यात पडल्या. रम्याचा मोबाईलसुद्धा पाण्यातच राहिला. त्या काळ्याकट्ट्या अंधारात आम्हाला दिसत नसतानाही आम्ही धडपडत घरी पोचलो. आम्हाला खूप लागलं होतं. रात्री आम्हाला घरच्यांनी गाडी करून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आठवड्यानंतर आम्हाला डिस्चार्ज मिळाला. डिस्चार्ज मिळाल्यानंतर आम्ही दोन दिवसांनी तिघेही सुभाषच्या घरी गेलो. पडवीत सुभाषची आई बसली होती. आम्ही त्याच्या आईला सुभाष कुठे आहे असं विचारलं. त्याची आई बोलली, सुभाषला आता डिस्चार्ज मिळाला, आत्ताच त्याला हॉस्पिटलमधून आणले. आम्ही विचार करू लागलो, सुभाषला काय झालं? सुभाष तर घरीच होता. आम्ही सुभाषजवळ गेलो. सुभाष खाटेवर झोपला होता. त्याला आम्ही उत्सुकतेने विचारलं, तुला काय झालं, तू का असा खाटेवर पडलास? तेव्हा त्याने सांगितलं, तुम्ही खेकडी पाडायला गेलात, पण मला इकडे काय करमत नव्हतं. मी आईला विचारलं, मी जाऊ का? ती हो बोलली आणि मी पर्यावर निघालो. हातात एक काठी, डोक्यावर घोंगडी आणि हातात कंदील घेतला आणि पर्याकडे निघालो. भेंडी पण मला माहीत नव्हतं की आज अमावस्या होती ती. पर्याच्या इथे येताच मला घुंगरांचा आवाज आला. मी जाम घाबरलो. घाबरतो घाबरलो साला ते घाबरल्यामुळे मी वाटत चुकलो. मी पर्याच्या वरच्या बाजूला जाऊन पोचलो. कंदील पण अचानक विझला. कंदील विझताच मला ठप ठप असा आवाज आला. मी घाबरलो. मला आता समजलं माझं काय खरं नाही.
अचानक गीता उभी मंडपात, दुरून विलास होता पात असा गाणं ऐकला तर मी तर चड्डीतच मुतलो. चला, हे सर्व होत असताना अचानक माझ्यावर साप पडला. मी तो खाली फेकून दिला. तसा तुमच्या तिघांचा ओरडण्याचा आवाज आला. मी समजलो आम्ही चौघेही मरणार. मी माचीसने परत कंदील पेटवला आणि तो कंदील घेऊन मी तुमच्या आवाजाच्या दिशेने निघालो. मी एका मोठ्या दगडावर चढलो आणि दगडावरून तुम्हाला मी शोधण्याचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यात तुमच्या किंचळण्याचा आवाज आला. त्याच्यातच माझा पाय घसरला. मी डायरेक्ट खाली. खूप लागलं मला. आम्हाला तिघांनी हसूया रडू झालं होतं, कारण ज्याला मी भूत समजत होतो तो सुभाष निघाला. पण हा घुंगरू कोण वाजवत होता?